राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
केंद्र आणि राज्य सरकारच्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत 20 सप्टेंबर 2025 रोजी ग्रामीण रुग्णालय कागल आणि उमेद यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये महिलांचे आरोग्य, जनजागृती आणि पोषणासंदर्भात विविध सेवा पुरवण्यात आल्या. या शिबिरात विविध प्रकारच्या आरोग्य तपासणी मोफत करण्यात आल्या. स्तन, गर्भाशय आणि तोंडाच्या कर्करोगाची तपासणी, मधुमेह, प्रयोगशाळा चाचणी, क्षकिरण, ECG, कुष्ठरोग, क्षयरोग, दंत तपासणी, नेत्र तपासणी, हृदयरोग तपासणी झाली. ॲनिमिया आणि गरोदर मातांची विशेष तपासणी स्त्रीरोग तज्ज्ञांद्वारे करण्यात आली. शिबिरामध्ये तपासणीसोबतच आवश्यक औषधोपचार उपलब्ध करून देण्यात आले. वैद्यकीय अधीक्षक श्री डॉक्टर सरिता थोरात यांनी महिलांना आरोग्याची काळजी घेण्याचे आणि अवयवदानाचे महत्त्व समजावून सांगितले. त्यांनी निक्षय मित्र म्हणून स्वेच्छेने नोंदणी करण्याचे आवाहन केले. या शिबिरामध्ये कोल्हापूर येथील स्वस्तिक हॉस्पिटल आणि कॅन्सर हॉस्पिटल यांनी सहभाग घेऊन तपासणी केली. ग्रामीण रुग्णालयातील आरोग्य मित्रांनी आभा कार्ड आणि आयुष्यमान भारत कार्डसाठी लाभार्थीची नोंदणी केली. कागल शहर आणि ग्रामीण भागातील एकूण 319 महिलांनी या शिबिराचा लाभ घेतला आणि समाधान व्यक्त केले. या शिबिराच्या यशामध्ये डॉक्टर प्रियंका किल्लेदार, डॉक्टर सुलभा पाटील, दयानंद पाटील, भारती चौथे, सीमा शेवाळे, विजय कोळी, सुरेश पाटील, प्रकाश पवार, अरुण कांबळे, गणेश गोंधळी यांच्यासह रुग्णालयातील इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे संयोजन सहाय्यक अधीक्षक राम सातवेकर यांनी केले, तर आरोग्य निरीक्षक RP Dangat यांनी आभार मानले.
धुणं, स्वच्छता आणि ह्याच्यामध्ये पूर्ण थकून जातो, पण आपल्या स्वास्थ्याकडे कुणी लक्ष देत नाही. आणि त्याच्यामुळे आपल्याला माननीय पंतप्रधान महोदयांच्या अवयवदानाचा संकल्प केला पाहिजे. कारण कसं असतं की आपल्याला कसं असतं, जाता जाता आपण रक्तदान करतो, जगता जगता अवयवदान करता येतं आणि मृत्यूनंतर आपला देहदान करता येतं. तर ह्या गोष्टी करताना आपण आपल्यामुळे
आरोग्य शिबिर आज आयोजित केलेलं आहे. त्यात मला मॅडम थोरात मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद घेऊन, तसंच नोडल ऑफिसर यांच्या मार्गदर्शकांनी पूर्णपणे ताकदीनं हा शिबिर आयोजित केलं. तसेच त्यांना उमेद
आहेत. म्हणजे लगेच आजारी पडलं तर आपल्या शरीराला थोडंसं वेळ द्या, की स्वतः शरीरामध्ये थोडी प्रतिकारशक्ती तयार करण्याचा वेळ द्या. ही साधी साधी उपाययोजना आहे, ती तुम्ही दैनंदिन आचरणामध्ये आणा. लगेच औषधं घ्या. आजार मोठा असेल तर आपण औषधांकडे जायला पाहिजेच, ते निश्चितच. पण जरासं कणकण आलेली आहे, थोडंसं सर्दी झालेली आहे, लगेच आपण औषधं घेतो, लगेच हे करतो. त्यामुळे या औषधांचा जसा चांगला अनुभव आहे तसा साईड इफेक्ट देखील सगळ्या औषधांना असतातच. त्यामुळे आयुर्वेदामध्ये किंवा होमिओपॅथीमध्ये जे अशी काही औषधं आहेत की जी आपल्या नैसर्गिक ज्या घटक आहेत त्यापासून ही औषधं तयार केलेली असतात. आता कांद्यापासून एक औषध आहे होमिओपॅथीमध्ये एलियम सेपा नावाचं. ती एलियम सेपा नावाचं औषध असं आहे की ज्यांना ॲलर्जी सर्दी आहे, एकसारखं नाक गळत असतं किंवा सकाळी उठल्यावर सगळ्यांना वारंवार शिंका येत असतात.